राम राम मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की आपल्या गाई म्हशीला एका टायमाला किती किलो चारा दिला पाहिजे दिवसाला. तर मित्रांनो, याचा निकष कसा असते, तर हे त्यांच्या विशिष्ट जातीवर सुद्धा अवलंबून असते व त्यांच्या दूध देण्याच्या पद्धतीवर. तर आपण एक साधा सोपा पर्याय त्याच्यावर निवडूयात. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपली म्हैस 10 लिटर दूध देणारी असो किंवा 2 लिटर, जर तिचं पोट संपूर्ण भरलं तरच आपलं उत्पन्न वाढेल. तर म्हणून आपल्याला काय करायचं, साधा सोपा पर्याय निवडायचा आहे. सकाळी रोज उठलं की आपण काय करायचं, फक्त त्याचा टाईमटेबल बनवून दोनच टाईम चारा टाकायचा आणि ती आता किती ते असा. तर मित्रांनो, पहिले 2-3 दिवस आपण काय करायचं, तिचा अभ्यास घ्यायचा. सुरुवातीला त्यांना थोड्या थोड्या प्रमाणात सकाळी दूध काढलं की चारा टाकायला सुरुवात करायची आणि ते जोपर्यंत पोटभर चारा खातील तोपर्यंत त्यांना टाकतच राहायचं आणि त्याच्यातून अंदाज घ्यायचा की त्याला एका टायमाला चारा किती लागतो. मग आपण तसा रोजच्या टाईम टेबलला टाकायचा. सकाळी दूध काढणं झाल्यानंतर आणि संध्याकाळी दूध काढणं झाल्यानंतर आपलं उत्पन्न वाढेल. आपण 2-3 दिवस रेग्युलर असं केल्यावर आपल्याला सहजच अंदाज येते की एका गाई म्हशीला आपल्या किती दूध चारा लागतो. मग ते 2 लिटर दूध देणारी म्हैस असू शकते आपल्या इकडे, 5 लिटर दूध देणारी लाईक.